नमस्कार, महाराष्ट्रासह देशातील सर्वच महिलांसाठी आनंदाची बातमी. सोन्याच्या किमतीमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये उतार, तर महाराष्ट्रामध्ये सोनं 10 ग्रॅम सोनं मिळणार एवढ्या रुपयांना. अतिशय मोठा आनंदोत्सव जल्लोष सुरू. 2026 सोन्याचं नवीन धोरण अखेर महाराष्ट्रासह देशभरात होणार लागू. मित्रांनो, महाराष्ट्र केंद्र सरकारने घेतला मोठा निर्णय. राज्यात 10 ग्रॅम सोनं किती रुपयांना मिळणार, किती हजारापर्यंत, बघूया सविस्तर व्हिडिओ. नेमकं काय घडलंय? महाराष्ट्रामध्ये सध्या महिला मोठ्या प्रमाणामध्ये सोन्याची खरेदी करताना आपण पाहत आहोत. महाराष्ट्रात सध्या सोनं 1 लाखाच्या वरती 1,07,000पर्यंत 22 कॅरेटचं अस्सल दागिन्यांचं सोनं जात आहे. सोन्याचे भाव गेल्या 6 महिन्यामध्ये जवळजवळ 40,000 रुपयांनी वाढलेत आणि आता मात्र सोन्याचे भाव अचानकच कमी होणार असल्यामुळे सोने खरेदी करू नका असं बातमीदारांना सरकारने सांगितलं असून आगामी काळात सोन्याचे भाव इथपर्यंत खाली येणार आहेत. त्यामुळे लगीनसराई सध्या नाही तरी देखील सोन्याचे भाव एवढ्या प्रचंड प्रमाणात कसे वाढले गेलेत याचा सध्या खुलासा होणं गरजेचं आहे. हे सोन्याचे भाव का वाढले आहेत, कोण ठेवतंय गुंतवणूक करून? सोन्याचे भाव जेव्हा वाढतात तेव्हा सर्वसामान्य माणूस देखील आपल्याकडचे जवळचे असणारे पैसे कमी करत आहे आणि त्याची गुंतवणूक करत आहे. मोठमोठ्या शेअर बाजारामध्ये असतील किंवा मोठमोठे राजकीय नेते असतील, उद्योगपती असतील, अशा वेळेस सोन्याचे भाव जेव्हा वाढतात तेव्हा सोन्याचे भाव वाढल्याच्या नंतर ते किलोमध्ये सोनं घेऊन सोन्याची गुंतवणूक आपल्याकडे करून ठेवत असतात. मात्र सर्वसामान्य महिलांना 1 तोळा 5 ग्रॅम सोनं घ्यायला देखील पैसे नसतात आणि आता तर अवस्था खूपच बिकट झाली आहे. परंतु सर्व महिलांसाठी आनंदाची बाब ही एकच आहे की या पुढच्याच महिन्यामध्ये सोनं तुम्हाला खिशाला परवडेल असे अतिशय कमी प्रमाणामध्ये तुम्हाला पैशाने सोनं खरेदी करणार आहे. तेव्हा ही बातमी खास तुमच्यासाठी आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्यामध्ये सोन्यावरती झालेली GST कमी झाली असून 28 टक्क्यांवरून थेट 5 टक्क्यांवरती GST आल्यामुळे सोन्याचे भाव देखील प्रचंड प्रमाणामध्ये कमी होणार आहेत आणि हा राज्यातील नव्हे तर संपूर्ण देशातील महिलांसाठी घेतला गेलेला क्रांतिकारी निर्णय म्हणावा लागेल. या निर्णयाने महिलांचं तर स्वागत होतच आहे, परंतु सरकारचं देखील मोठ्या प्रमाणामध्ये अभिनंदन करण्यात येणार आहे. तुम्ही पुढे पाहताय, पुढे पाहणारच आहात की 10 ग्रॅम सोनं खरेदी करायला इथपर्यंत सध्या कमी जाणवणार आहे. आपण गेल्या 6 महिन्यापूर्वी सोन्याच्या किमती पाहिल्या, 70,000पर्यंत, 76,000पर्यंत सोन्याच्या किमती होत्या. त्यापासून आपण जर मागे वळून बघितलं तर जूनच्या आसपास सोनं 90,000पर्यंत होतं, जुलै ओलांडला 95,000पर्यंत, ऑगस्ट ओलांडला 1 लाखापर्यंत, सप्टेंबर ओलांडल्यानंतर सोनं 1,10,000पर्यंत गेले. म्हणजे दररोज प्रत्येक महिन्याला सोनं 2-2, 3-3 हजारांनी वाढत गेले आणि ही बाब सध्या सर्वसामान्य महिलांसाठी खूप अवघड होती की सोनं नंतर खरेदी कसं करायचं. परंतु याच्या पाठीमागाचा सर्वात मोठा दावा समोर देखील येऊ शकतोय. सोनं खरेदी करावं का, भाव का वाढतात, यामागे पाठीमागे ठोस कारणं काय आहेत, हे देखील आपण जाणून घेणं खूप गरजेचं आहे. सध्या जगामध्ये जागतिक अस्थिरता आहे, जगामध्ये युद्धजन्य परिस्थिती आहे, त्यामुळे सोन्याचे भाव वाढतात हे तुम्हाला देखील माहीत असलं पाहिजे. इस्रायल आणि इराण यांचं युद्ध पेटलं, हे युद्ध पेटल्याच्या कारणामुळे सोन्याचे भाव गगनाला भिडले आहेत. जर युद्ध हे अचानक युद्धबंदी झाली तर मात्र सोन्याचे भाव डायरेक्ट खाली कोसळतील. त्यानंतर जगामध्ये अमेरिकेमध्ये अशांतता पसरली आहे, युद्ध आहे अमेरिकेत, ही असली कारणं असल्याकारणाने सोन्याचे भाव वाढतात आणि आगामी काळामध्ये सोन्याचे भाव वाढत राहिले तरी देखील लोक गुंतवणूक करतच राहणार आहेत, कारण की ज्यांच्याकडे पैसा आहे, ज्यांच्याकडे खूप मोठा पैसा आहे, ते लोक पैसा सोन्यामध्ये आपली गुंतवणूक करून ठेवतात, जेणेकरून पुन्हा आगामी काळामध्ये त्यांच्या सोन्या पैशाची किंमत अतिशय मोठ्या प्रमाणात वाढलेली पाहायला मिळेल. म्हणून सध्या सोन्याची मागणी वाढली की इकडे सोन्याचे भाव कमी होतात आणि पुरवठा कमी झाला की सोन्याचे भाव वाढतात. साधारणतः अशाच प्रकारची स्थिती सध्या पण चालू आहे. ऑगस्ट, सप्टेंबर या महिन्यामध्ये सध्या पुरवठा कमी आहे आणि मागणी मात्र जास्त आहे, यामुळे सोन्याचे भाव वाढले आहेत. पुढील काही कारणामध्ये सोनं खाणीतून प्रचंड प्रमाणामध्ये उत्पादन केलं जाणार आहे. सरकारने जाहीर केलं आहे की सोन्याच्या खाणी आता कमी प्रमाणात चालू आहेत. पावसाळ्यामध्ये त्या खाणीमध्ये वाटेल तेवढं काम करता येत नाही, त्या कामाला खूप मोठा अडथळा निर्माण होतो आहे आणि या सगळ्या गोष्टीमुळं उत्पादन मात्र कमी होतं आहे. भारताने गेल्या एका वर्षामध्ये 2025मध्ये 200 टन सोने खरेदी केले आहे. यामुळे तुम्हाला विश्वास बसणार नाही की भारत सोन्यावरती एवढी खरेदी का करतो, कारण की सोन्याच्या किमती दर दिवसाला वाढतात, हा सरकारला मोठा फायदा आहे. त्यामुळे 200 टन सोनं एकटा भारत जगामध्ये सर्वात जास्त प्रमाणात खरेदी करत आहे. त्यानंतर आपण जर पाहिलं तर सोन्याच्या कंपन्या सोन्याच्या खाणीत उत्पादन वाढवतात, सध्या वाढवायला सुरुवात केली आणि आगामी काळामध्ये सोन्याच्या खाणीतून अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये जर सोन्याचं उत्पादन झालं तर मागणी देखील कमी होईल, पुरवठा वाढेल आणि लोक आपल्याकडचं सोनं घेणार नाहीत. अचानकपणे सोन्याच्या किमती 50,000च्या खाली 40-42 हजारापर्यंत 10 ग्रॅमला तुम्हाला सोनं मिळणार आहे. तेव्हा आपण कोणत्याही प्रकारची काळजी करायची नाही, सोनं सध्या खरेदी करायचं नाही, सध्या फक्त शांत राहायचं. अमेरिका, जपान, चीन आणि रशिया या टॉप मोस्ट देशांनी आता सोन्याच्या भावाकडे लक्ष दिलं आहे. त्यामुळे आगामी पुढच्याच महिन्यामध्ये सोन्याच्या किमती साधारणतः 40-42 हजारांपर्यंत आल्या तर त्याला नवल वाटू देऊ नका. हा तुमच्यासाठी खूप व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेअर करा, जेणेकरून अजूनही सोन्याच्या किमती कमी होऊ शकतात. राज्यातील सगळ्याच महिलांना याचा खूप मोठा फायदा होईल. त्यानंतर आपण जर पाहिलं तर उत्पादन का कमी, सध्या उत्पादन कमी झाल्यानंतर भाव वाढतो हे तुम्हाला माहीतच आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये कोणत्या तारखेपासून हे सोन्याचं नवीन धोरण लागू होणार? केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकार सध्या आपण पाहतो की दिवाळीच्या दरम्यानमध्ये लगनसराईचा वेळ असतो, त्या लगनसराईमध्ये महाराष्ट्रातील बहुतांश लोक सोन्याच्या खरेदीकडे खूप मोठ्या दिशेने वळलेले असतात. तेव्हा सोन्याची खरेदी तोळ्यांमध्ये केली जाते. तेव्हा त्या वेळेला आपण जर पाहिलं तर सोने खरेदी करायचा सर्वात मोठा उच्चांक असतो. त्याच वेळेला महाराष्ट्रासह देशभरामध्ये सोन्याचं नवं धोरण लागू होईल आणि सोनं मात्र 50 हजारांच्या खाली आल्याशिवाय राहणार नाही असं सोने तज्ज्ञांनी सांगितलं. त्यामुळे हा खूप सर्वात मोठा लार्जेस्ट पॉईंट असेल, जेणेकरून सोन्यामध्ये गुंतवणूक ज्यांनी केली त्यांना मात्र खूप मोठा धक्का असेल. ज्यांना गुंतवणूक करायची आहे त्यांच्यासाठी मात्र खूप मोठी आनंददायी खात्रीशीर बाब असेल. आगामी काळामध्ये सोनं खाली आलं की आपण गुंतवणूक करा, त्यानंतर देखील सोन्याचे भाव पुन्हा वाढणार आहेत. परंतु सुरुवातीला काही दिवस सोनं 40,000 ते 50 हजाराच्या दरम्यान राहणार, ही तुमच्यासाठी खूप महत्त्वाची बाब आहे. तेव्हा सोने खरेदी करत असाल तर काही दिवस थांबा, जेणेकरून तुम्हाला सोनं 1 लाखामध्ये जर 1 तोळा मिळत असेल तर तुम्हाला 1 लाखामध्ये 2 तोळं सोनं आगामी काळात बघायला मिळेल. तेव्हा हीच बाब तुमच्यासाठी आम्ही घेऊन आलो होतो की महाराष्ट्रामध्ये सोन्याच्या खरेदीमध्ये प्रचंड मोठी उलाढाल होते, परंतु महिला देखील सोनं खरेदी करतात, परंतु हा सोने खरेदी करायचा योग्य असा वेळ नाही, त्याला थोडा वेळ दिला पाहिजे, काही दिवस थांबलं गेलं पाहिजे, जेणेकरून तुम्हालाही परवडलं पाहिजे आणि सरकारला देखील परवडलं पाहिजे. तेव्हा अशाच प्रकारचा पुढील काही दिवसात राजकीय खेळ होऊन महाराष्ट्रासह देशभरामध्ये सोन्याच्या किमती कमी होतील आणि हीच बातमी सर्वांसाठी खुली आनंदाची राहील. तेव्हा नक्कीच खाली कमेंट करा, सोन्याच्या किमती साधारणतः कितीपर्यंत खाली यायला पाहिजे, आपणही प्रतिक्रिया द्या.